संगीत संत कथा कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी करपे, समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो
शंकरा
करुणा करा जग जागवा.
शंभो शंकरा करुणा करा जग जागवा.
शंभो शंभो शंभो. आ प्रार्थना चालू झाली. विश्वनाथाला त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली प्रार्थना करतात, विश्वनाथा तुझ्या दरबारामध्ये माझ्या वडिलांनी काही काळ तुझी सेवा केलेली आहे. बरोबर होतं, विठ्ठलपंत काशीला गेले होते, रामानंद स्वामींच्या आश्रमात राहिले होते आणि त्या काळात विश्वनाथाची सेवा घडली होती. तुझी सेवा करणाऱ्या भक्ताचं मी लेकरू आहे, आज माझी लाज राखणं तुझ्या हातामध्ये. ए विश्वाच्या नायका शंभो महादेवा, तुझं जे वाहन आहे नंदी, त्या नंदीला माझ्या हातातला प्रसाद खाण्यासाठी प्रवृत्त कर. प्रार्थना मालकाला, मालकानं जर होकार दिला तर सेवकाची काय हिंमत आहे नकार देण्याची. हातातला प्रसाद पात्र नंदीच्या समोर घेऊन गेले आणि परिणाम असा झाला, दगडाच्या मूर्तीमध्ये असणारे नंदी महाराज की जे अखंड विश्वनाथाच्या सेवेमध्ये तत्पर आहेत. दादा विश्वास ठेवा, त्या नंदीनं, पाषाणाच्या नंदीनं माऊलीच्या हातातला प्रसाद खाल्ला आणि माऊलींच्या हातातला प्रसाद खाल्ल्यानंतर त्या उत्तर भारतातल्या काशी नगरीमध्ये माझ्या ज्ञानराजाचा जय जयकार झाला. माऊली ज्ञानेश्वर महाराज की विश्वनाथ भगवान की विश्वेश्वर भगवान की
जय, जय, जय.
हे कौतुक आहे माझ्या माऊलीचं. उत्तर भारतामध्ये कौतुक केलं.